4/2/2025 रोजी झालेल्या सभेत आम्हाला पूर्ण उत्तर न मिळाल्यामुळे आज ही सभा लावण्यात आली. पण आजच्या सभेमध्ये सुद्धा आम्हाला समर्पक अशी एकाही प्रश्नाची उत्तरं काही भेटली नाही. आणि आजच्या सभेमध्ये जे मागच्या वेळेला ग्रामसेवक आणि सरपंच अध्यक्ष होते, तर त्या आजच्या सभेमध्ये जांबूत आणि टाकळीचे सह ग्रामसेवक ह्या सभेला देण्यात आले आणि अध्यक्ष सरपंच होते तर अध्यक्ष नागरिकांना बनवण्यात आले. त्यामुळे आम्हाला या ग्रामसभेमध्ये जी उत्तरं माहिती पाहिजे होते ती आम्हाला कोणत्या एकाही मुद्द्यावर समर्पक अशी मिळाली नाही.
असे कोणते कोणते मुद्दे होते तुमचे?
असे मुद्दे होते, एक रोड तोडण्यात आला, त्याच्यानंतर गटार योजना होती, त्याच्यानंतर शाळेच्या पाण्याची टाकी होती, सौर ऊर्जा होती, परत खांबळ्यावरती बल लावले होते त्यांची माहिती भेटली नाही, CCTV कॅमेऱ्याची माहिती भेटली नाही, संगणकाची माहिती भेटली नाही, कचरा कुंड्यांची माहिती नाही, सार्वजनिक ठिकाणी बसवलेले बाकडे, शोषखड्डे, गणवेश या मुद्द्यांची माहिती आम्हाला प्रश्न विचारून सुद्धा समर्पक स्वरूपात अशी भेटली नाही.
पण ग्रामसेवक वगैरे तर म्हणत होते का बरेचसे प्रश्न सुटलेले आहेत, अजून काही पेंडिंग राहिलेले आहेत.
ते प्रत्येक वेळेस आम्हाला बोलून देत नव्हते. बोलायला गेले का ते म्हणायचे एकाने बोला आणि दुसरा मुद्दा उपस्थित करायचे. एकही मुद्दा त्यांनी क्लिअर केला नाही आम्हाला.
आज प्रशासनाचा दबाव आणला, पोलीस बंदोबस्तात एकाही प्रश्नाची समर्पक अशी उत्तरं दिली नाही. आम्ही पाणी प्रश्न मांडला, त्याबद्दल काय सांगितलं की मासिक सभेत उत्तर देऊ, तुम्हाला मासिक सभेत सांगू.
मागची सभेत आम्ही प्रश्न विचारले होते, आम्हाला एकाही प्रश्नाचे या सभेत उत्तर दिलेले नाही आणि काहीच नाही, त्याच्यावरती चर्चाही झालेली नाही आमच्यासोबत.
म्हणजे नक्की दबाव कसला आणला असं तुम्हाला वाटतं?
आता पोलीस प्रशासन होतं आणि दोन ग्रामसेवक व्यतिरिक्त होतं.
तर पोलीस प्रशासनाचं तर कार्य आहे, ग्रामसभा असेल तर तिथे सुरक्षा देणं पोलीस प्रशासनाचं काम आहे.
हो. हो, पण आम्ही त्यांचा आदर करतो, ते आले, पण त्यांनी आमच्या दबाव आणण्यासाठी टाकले, कारण आम्ही त्यांच्या समोर जाऊन विचारत होतो, त्यांना वाटलं आज जागेवर बसून आमच्यावरती प्रेशर येणार नाही, त्यांनी त्यांच्या मनानेच उत्तर दिले. आज त्यांना आम्हाला फोर्स करता आलं नाही, बुवा तुम्ही आम्हाला हे खरंय का खोटं सांगा, हे विचारता आलं नाही.
म्हणजे जे मुद्दे तुम्हाला बोलायचे होते ते तुम्हाला बोलायला भेटले नाही.
हा, बोलता आले नाही आम्हाला.
आम्ही मुद्दे आमचे अजून बाकी होते तरी डायरेक्ट सभा डायरेक्ट संपवली अशी जाहीर केली. सरपंचांचे ते हे केले होते नाही का ते अध्यक्षांनी डायरेक्ट जाहीर केलं.
सध्या अध्यक्षांनी सभा समाप्त म्हणून असं जाहीर
काय संबंध नव्हता आमचे, अजून नाही का प्रश्न होते काय बोलायचे, तर बसून होतो, बाकीचे पब्लिक उठले आणि जागे होतो, त्यांनी सभा संपवली असं डायरेक्ट बोलले. हा, निघून गेले डायरेक्ट, सभा उधळून लावली.
गटारीचं कामकाज निकृष्ट दर्जाचं झालंय का असं आपलं मत आहे का?
गटार योजना झाली पण ती समर्पक झाली नाही. त्या नळ्या उघड्या दिसतात त्यांच्या आम्ही त्याची पोस्ट दिलेली आहे, चेंबर फुटलेला आहे, ते हे काम व्यवस्थित झालेलं नाही. आणि ते म्हणतात बिल पास केलं नाही, पण बिल पास केले असं आम्हाला वाटते. त्यांनी आम्ही समर्पक उत्तर न देता तर बिल ते म्हणले तुम्हाला आम्ही नंतर देऊ. का तर मागच्या 4 तारखेच्या सभेत त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला तुम्हाला पुढच्या 4 तारखेच्या ग्रामसभेमध्ये सगळी उत्तरं दिले जातील आणि तुम्हाला पाठपुरावा सुद्धा केला जाईल, जे मागितलं जाईल त्याचं. तर एकही आम्हाला पाठपुरावा दिलेला नाही त्यांनी. कॉम्प्युटर किती काय बिलं घेऊन यायची, ग्रामसभा असताना एक महिना आम्ही बिलं भेटावं म्हणून एक महिन्यासाठी वेटिंग केली होती ग्रामसभा. तर वेटिंग केली असताना यांनी आम्हाला एक महिन्यात एकही कागद दिला नाही. आणि मी त्याच्या अगोदर त्यांना ज्यांना 20/1ला माहितीसाठी 5-6 अर्ज केले होते, त्यांच्याकडे त्यांची पोच आहे. 20/1ला त्यांनी मला पोच दिली, पण एकाही मुद्द्याचं त्यांनी उत्तर आम्हाला दिलं नाही. अद्याप
तुम्ही माहिती अधिकारातून माहिती मागवली होती का?
माहिती अधिकारात माहिती मागवली नाही. मी लोकल कच्च्या याच्यावर अर्ज केला होता तिकीट लावून. बीडीओ साहेबांना पण सांगितलं. बीडीओ साहेबांना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला देतो मी त्यांना सांगून. तर काल मी त्यांची गाठ घेतली तर त्यांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलेलं आहे, म्हणलं शहानिशा करा. तर त्यांनी त्यांना फोन लावल्याच्या नंतर फोन बंद लागला आणि बंद लागल्याच्या नंतर ते
माहिती अधिकारात माहिती मागवल्यावर भेटली जाते 30 दिवसात, हे तुम्हाला माहिती आहे?
माहिती आहे ते, पण आम्हाला ते देतो म्हटल्याच्या नंतर आम्ही 1-1.5 महिना थांबलो. 20/1ला आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती, त्यांनी काय आम्हाला दिलं नाही. आता साहेबांना आम्ही रिक्वेस्ट करून उद्या माहितीच्या अधिकारात माहिती टाकू शकतो.
आता तुम्ही ग्रामसभामध्ये जे मुद्दा उचलला होता ग्रामसेवकावरती, तर काही कामं झाली नाही आणि बिल पास झालेली, हा तुम्ही त्यांच्यावर एक प्रकारे आरोप करताय.
तर तुमचा जो
कसं वाटतं तुम्हाला तथ्य कितपत तथ्य असेल? काही नक्की बिल पास झालेत का?
आम्ही त्याची शहानिशा 4 तारखेला केली पाठीमागच्या. का तर कॉम्प्युटर पाहण्यासाठी आम्ही गेलो तर ते गाडीतून याच्यातून कॉम्प्युटर म्हणजे लॅपटॉप घेऊन आले. कॉम्प्युटर म्हणजे काय आहे? संगणक, कॉम्प्युटरचा पूर्ण सेट. कॉम्प्युटर खरेदी केल्यानंतर त्याला प्रिंटर पाहिजे, माऊस पाहिजे, कीबोर्ड पाहिजे, हे पूर्ण पाहिजे. आपल्याला जर कॉम्प्युटरला पत्र बनवायचे असले ग्रामपंचायत मध्ये ते काहीच नाही भेटलं. त्याच्यामुळे आम्हाला जी समर्पक माहिती
म्हणजे या सुविधा ग्रामपंचायत मध्ये आता सध्या नाही.
नाही. आणि त्यांना आता विचारलं
नाही द्या ग्रामपंचायत मध्ये त्या सुविधा पण नाही. आणि भाऊसाहेबांना विचारलं कॉम्प्युटर कुठे आहे? तर भाऊसाहेब म्हणले हे माझं लॅपटॉप आहे वैयक्तिक, ग्रामपंचायतीत कुठल्याही प्रकारचं कॉम्प्युटर वगैरे नाही.
आणि त्याचे 30,000चे बिल पास करून मोकळे झाले.
म्हणजे कम्प्युटर नसताना बिल पास झालेले, म्हणजे हा तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय.
कॉम्प्युटर नसताना हा
काम करत होता. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेरे महत्वाचे असतात. त्या संदर्भात तुमची काय मागणी होती ग्रामसभेत?
सीसीटीव्ही कॅमेरे हे जे सार्वजनिक ठिकाणी रोड या ठिकाणी लावले पाहिजे होते, तर ते सगळे ग्रामपंचायत मध्येच लावले गेलेले आहे. आणि ते ग्रामपंचायत मध्ये त्या दिवशी जे आम्हाला उत्तर भेटल्याच्या नंतर तर त्यांना भाऊसाहेबांनी त्यांना सांगितलं की आपल्या आमच्यावरती कंप्लेंट करायला गेले मुलांवरती, का तर मला त्यांनी धक्काबुक्की केली असं ते म्हणत होते. तर आम्ही म्हणलो तुमच्या कॅमेऱ्यामध्ये चेक करा ग्रामपंचायतच्या, काय कोणी केलेलं असेल. तर ते पाहिलं तर त्यांच्यानंतर त्याच्यात DVR नाही, काहीच नाही. जे आपल्याला पाहिजे होतं त्याच्यात ते रेकॉर्डिंग झालं नाही, कॅमेऱ्यात काय आलं नाही. त्याच्यामुळे त्याच्यात भ्रष्टाचार झाल्यासारखं आम्हाला वाटतंय.
100% याच्यामध्ये काय झालं, जे सीसीटीव्ही कॅमेरे, 4 सीसीटीव्ही कॅमेरे आणि हार्ड डिस्क. आता हा एक समोरचा कार्यकर्ता आहे, स्वतः हा सीसीटीव्हीचं काम करतो. यांनी कोटेशन 40,000 दिलं, पण याचं 40,000चं कोटेशन रिजेक्ट करून 97,000चं सीसीटीव्ही बसवलं. याच्यामध्ये 100% फ्रॉड आहे. याच्यावरती आमचं असं म्हणणं आहे की जो 100% सही कोण करतं, ग्रामसेवक आणि सरपंच.
ग्रामसेवक आणि सरपंच दोघांवरती आरोप.
आज तुम्ही आरोप करताय, उद्या ते समजा तुम्ही आरोप जर केले तर उद्या ते अब्रू नुकसानीचा दावा पण करू शकता तुमच्यावर.
100%. करू शकता, काय अडचण नाही. कारण जर माझं कोटेशन जर 40,000 देतोय, मी चांगल्या कंपनीचं सीसीटीव्ही कॅमेरे हार्ड डिस्क देतोय, माझं कोटेशन तुम्ही रिजेक्ट करताय आणि जर 97,000चं कोटेशन असे सीसीटीव्ही कॅमेरे तुम्ही 50 बसवले का?
माहिती अधिकार
बसवले किती? 6 बसवले.
एवढा खर्च येत नाही.
सहा सहा एवढा सीसीटीव्ही कॅमेराला खर्च येत नाही. माझं जाऊ द्या, हा स्वतः हा सीसीटीव्हीचं काम करतो.
खूप झालं तर 25,000 रुपये येतात. मी स्वतः इन्स्टॉलर आहे, सीसीटीव्हीचं करतो मी स्वतः.
हा
सीसीटीव्हीचं काम करता तुम्ही, तर त्याचा काहीतरी थोडासा पुरावा असेल ना तुमच्याकडे?
माझं पण स्वतःच आहे हो, मी स्वतः करतो. काय सर, लिगली जे आहे ते माहिती आपण याची माहिती घेतला ना, सरपंच असो कोणी असो, त्याच्यानुसार आपल्याला सगळं दाखवण्यात येईल. ओरिजिनल बिल जे मागवण्यात येईल ना ग्रामपंचायतून त्याच्यानुसार आणि आमचे बिल तुम्हाला दाखवण्यात येते, त्याचं काही नाही.
पत्रकार बंधूंनो, मला एक तुम्हाला विनंती आहे, हे जे गटर योजना ती जो प्रश्न गाजला, तर मी एक साधा शेतकरी आहे, त्या ठिकाणी बुवा दारापुढे ते गटर आहे, तर त्याच्यामध्ये मला काय म्हणले काम करताना, तर इथं असोच खड्डा आणि त्याच्यातलं गटारा योजनेतून आपण नळ्या देऊ आणि तुम्हाला सुरक्षेमध्ये पाणी त्याचं सप्लाय होईल.
तरी या ठिकाणी हा बोला.
त्याला झाकण सुद्धा नाही. आता गावचा विषय गावातला गुळ कॅमेरेचा असेल आणि काही याचा असेल तो विषय वेगळा आहे, पण यांना गटर योजना जरी नीटनेटकी करता नाही आली तर हे बाकीचं गावाचं काय करणार, असा प्रश्न आम्हाला साध्या
गटर योजना मंजूर झाली होती,
झाली, पाच लोकांना जी ते मिळाली ती दिली आणि ती दिल्यामुळं याची काही व्यवस्था झाकणं किंवा काय त्याची डागडुजी काम चांगलं व्हावा, हे आजही तुम्हाला मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, ते समोर बघावा. आणि म्हणून आरोप म्हणून असा आमचा मुद्दाच नाही.
म्हणजे काम अर्धवट झाले असं म्हणायचं.
अहो, अर्धवट म्हणण्यापेक्षा काही झाकणं त्याला जे मिळायची
काय पडले सांग ना.
त्याच्यावर काय परिस्थिती आहे, ही मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, तुम्ही प्रत्यक्ष बघावा तुम्ही. मी दाखवायला तयार आहे, आम्हाला खोटं नाही. आणि त्या ठिकाणी खोटं करायचं कारणच काय येते, आणि हे खोटं चालल्यामुळं असं वाटायला लागलं का गावामध्ये चाललंय काय, म्हणून आमचे जे सदस्य आहेत, ग्रामपंचायती हे मेंबर आहेत, यांना काही नाव विचारता हा गोंधळ असा चालू होतोय का काढून बाबा, म्हणून ही गरम सभा लावलेली आहे.
दुसरं घोटाळा डस्टबिन मध्ये जवळजवळ 1,80,000चे डस्टबिन आणलेत. डस्टबिन मध्ये जर पाय गेलं तर तुम्ही बाहेरचं कोटेशन काढा, जे डस्टबिन बसवले हे 1 लाखाच्या आत येतील, ते पण कुठेतरी 1,80,000 पर्यंत गेलेले. सोलर प्रकल्पात जो विहिरीवरती बसवलाय तो किती वॅटचा आहे, किती मोठा वॅटचा जरी घेतला, जरी 6 वॅटचा जरी घेतला तरी कमीत कमी खर्च हा त्याचा 1 लाखापर्यंत येतोय, हा तेवढा पण नाहीये. त्याच्या अर्थ त्याची पण जे काही कामं झाले 100% त्याची चांगल्या प्रकारे चौकशी व्हावी ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
गेल्या 4 तारखेला ही ग्रामसभा असताना एकाही प्रश्नाचं उत्तर न भेटता त्यांनी महिन्याची परवानगी दिली. आजही तेच त्यांनी केलं, आजही उत्तर न देता सभा उधळून लावली.